तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. भावनो आजचा व्हिडिओ भावनो घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. भावनो तुम्ही थंबनेलला पाहिलं असेल कोणत्या ट्युटोरियलला झालेलं भावनो. आज आपण कोणत्या पण डिझाईनवरती व्हिडिओ नाही केलेला आहे भावनो. आज आपण केलेलं आहे, तुम्ही थंबनेलला पाहिलं असेल, एकदम खतरनाक असं तुम्हाला मी पूर्ण टेक्स्टमध्ये लिहून प्रोव्हाइड केलेलं आहे की आजचा व्हिडिओ कोणत्या ट्युटोरियलला भावनो. आज आपण केलेलं भावनो जे मी तुम्हाला आता मी जे लेटेस्टवाले जे व्हिडिओ आले आहेत तुमच्यासाठी भावनो, ओके, जे घेऊन आलो आहे त्यांची जी Download Link आहे ती भावनो मी आता तुम्हाला कशी प्रोव्हाइड केले त्याच्यावरती आजचा व्हिडिओ केलेला आहे भावनो. ओके, तर हे माझं जे यूट्यूब चॅनल आहे तुम्हाला दिसायचं स्क्रीनवरती. ओके, तर काय करणार आहे मी आता, समजा काल जो व्हिडिओ अपलोड झालेला आहे जो लेटेस्टवाला किंवा त्याच्या आधीचे जे पण व्हिडिओ आहेत त्यांची जी Download Link आहे ती तुम्हाला जर ओपन करा.
मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही.
ओके, हा जो माझा व्हिडिओ बघायचा, याला काय करायचं आहे, पूर्ण पाहायचं आहे. पूर्ण पाहिल्याच्या नंतर 3 स्टेपमध्ये जो पासवर्ड भेटेल तो पासवर्ड तुम्ही कॅच करून ठेवायचा आहे, म्हणजे कुठेतरी लिहून ठेवायचा आहे. ओके, तो लक्षात घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे, इथे Download Link आहे खाली बघू शकता, पासवर्ड 3 स्टेपमध्ये दिलेला आहे. ओके, तर याच्यावरती काय करायचं आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. ओके, ही लिंक तुम्हाला डायरेक्ट आपला ब्लॉग ओपन होणार आहे भावनो. एक साईड आपण डिझाईन केलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी सर्व मटेरियल प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, त्या साईटमध्ये जायचं आहे, इथे बघू शकता पूर्ण तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, जो तुम्हाला मी जे डाउनलोड करायचं असेल, ओके, लक्षात ठेवा. तर काय करायचं आहे, खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने हे सर्व काय करायचं आहे, पूर्ण ब्लॉग वाचून घ्यायचं आहे. ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व क्रिएटिव्हिटी काय काय डिझाईन केलेलं आहे, कसं केलेलं आहे, सर्व तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता झिप फाईल डाउनलोड करण्यासाठी 30 सेकंद थांबा असा मेसेज आहे. त्याच्या खाली इथे तुम्हाला डाउनलोड बटन येऊन जाईल, त्यासाठी तुम्हाला 30 सेकंद इथे थांबायचं आहे. किंवा तुम्ही हा पूर्ण ब्लॉग पण वाचू शकता. टेलिग्रामला जर जॉईन नसेल तर टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. प्लस इथे जर तुम्हाला परत व्हिडिओ पाहायचा असेल, वॉच ट्युटोरियल नावावरती बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट आपल्या ट्युटोरियलला जाऊ शकता. प्लस टेलिग्रामला जॉईन पण होऊ शकता. ओके, सर्व तुम्हाला या आजच्या डिझाईनबद्दल तुम्हाला सर्व ह्याच्याबद्दलची जी काही माहिती असते ते त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. ओके, झिप फाईल डाउनलोड करण्यासाठी 30 सेकंद थांबा असा मेसेजच्या खाली तुम्हाला खाली सेकंद चालू होतील, तुम्ही स्टार्टिंगला पाहिलं असेल. ओके, ते सेकंद सर्व संपल्याच्या नंतर 30 सेकंदपर्यंत तुम्हाला थांबावं लागणार आहे साईडवरती, लक्षात ठेवा. हे आपलं भावना ब्लॉग आहे, तुम्हाला दिसायचं स्क्रीनवरती. ओके, ते डाउनलोडवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला काय होणार आहे, गुगल ड्राईव्हची लिंक भेटणार आहे भावना. ओके, तर गुगल ड्राईव्हचं डायरेक्ट ओपन होऊन जाईल तुमच्या याच्यामध्ये, जर तुम्ही सर्व तुमचे परमिशन वगैरे असेल तर. ओके, क्रोम ब्राउझरला डायरेक्ट ओपन होईल. तर काय करायचं आहे तुम्ही इथे बघा, तुम्हाला इथे 10+ मी जे वेडिंग इफेक्ट्स आता जो व्हिडिओ मी तुम्हाला प्रोव्हाइड करून सांगितला आहे की कोणत्या व्हिडिओवरती आपण जाऊन डाउनलोड बटन इनेबल केलेलं आहे. ओके, बघू शकता इथे, बघू शकता इथे आलेलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, इथे डायरेक्ट वरती झिपच्या बाजूला बघू शकता डाउनलोडचं एक आयकन आहे, त्या डाउनलोडवरती आयकनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल, साईड लोड घेईल म्हणून गुगल ड्राईव्हची, त्याच्यामध्ये जे फोल्डर असणार आहे इथे बघू शकता Google drive can not दे इथे व्हायरस वगैरे इथे बघू शकता. याच्यामध्ये काय असणार आहे, हे जी आपली 85 MB जी फाईल आहे ती इथे दिसून येते तुम्हाला. मी झूम करून दाखवते. इथे डाउनलोड एनिवे करायचं आहे, मग ती तुमच्या जे फाईल फोल्डर असणार आहे त्याच्यामध्ये स्टार्टिंग डाउनलोड विथ खाली इथे मेसेज येऊन जाईल तुम्हाला. ओके, ती तुमच्या फोल्डरमध्ये डाउनलोड झालेली असेल भावांनो. ओके, अशा भावांनो अशा रीतीने आता मी तुम्हाला डाउनलोडची लिंक दिलेली आहे. ओके, तर काय करायचं, तुम्ही डायरेक्ट डाउनलोडवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये तुम्हाला डाउनलोड होऊन जाईल. तर भावांनो आजचा व्हिडिओ याच्यावरती जाईल की भावांनो की आपल्या जे यूट्यूब चॅनलला जे Download Link आहेत ती कशी पद्धतीने ओपन होते. ओके, यूट्यूबच्या चॅनलमधून भावांनो तुम्हाला लिंक डाउनलोडच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर खाली तुम्हाला आपल्या ब्लॉग चॅनल ओके साईडवरती घेऊन जाईल. साईडवरती गेल्याच्यानंतर खाली भावांनो तुम्हाला स्क्रोल करून यायचं आहे, जिथे डाउनलोड बटन तुम्हाला भेटण्यासाठी 30 सेकंद थांबावं लागेल. 30 सेकंद थांबल्याच्यानंतर तुम्हाला डाउनलोड बटन येऊन जाईल. ते बटन घेऊन काय करायचं आहे, तुम्ही आपली गुगल ड्राईव्हची लिंक ओपन होऊन जाईल आणि तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे, तुम्हाला समजलं असेल. ओके, चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जर तुमचा भावांनो जर प्रश्न सुटला असेल तर नक्कीच कमेंट करून टाका कडक भावांनो. ओके, धन्यवाद.